नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर पतसंस्थाच्या आदर्श वाटचालीस मार्गदर्शक परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांचं प्रतिपादन. जयसिंगपूर येथील कर्मवीर मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या हेरले शाखेचा स्थलांतर सोहळा परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी संस्थान मठ नांदणी यांचे अमृतहस्ते व चेअरमन मान्य श्री अरविंद मजलेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर पतसंस्थांच्या आदर्श वाटचालीस मार्गदर्शक असल्याचं परमपूज्य जिनसेन स्वामीजी म्हणाले. ते पुढे म्हणाले की कर्मवीर मल्टीस्टेट या संस्थेचं संचलन हे कर्मवीर अण्णांच्या विचारांच्या संस्कारावर आधारित असल्यानं संस्थेनं सभासदांच्यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्यात. सभासदांसाठी संस्था करीत असलेलं कार्य व सर्वच पतसंस्थांना मार्गदर्शक ठरणार आहे. या संस्थेची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो असे आशीर्वाद त्यांनी दिले. अध्यक्षीय मनोगतात श्री अरविंद मजलेकर म्हणाले, हेरले गावच्या संस्था सभासदांना बँकिंग सेवा देते. शाखेचा वाढता आलेख पाहता अधिक चांगल्या पद्धतीनं सेवा देता यावी यासाठी नवीन वास्तूमध्ये शाखेचं स्थलांतर करण्यात आलं आहे. संस्थेने सातत्याने पंधरा टक्के लाभांश दिलाय. शेती विकासासाठी, उद्योग व्यवसायासाठी सुलभ व अल्प व्याजदराच्या योजना संस्थेमध्ये आणल्यात. याचा लाभ हेरले परिसरातील सभासद व ग्रामस्थांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक श्री सागर चौगुले या प्रसंगी म्हणाले की पतसंस्था चळवळ सुदृढ बनवायची असेल तर पतसंस्थांनी आपापसात स्पर्धा करू नये, कारण ते या चळवळीत स्मारक ठरणार आहे. सहकारातून समृद्धीकडे जाताना विना सहकार नाही उद्धार या सूचनाचं पालन सर्वांनी केलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. संस्थेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा भगाटे तसेच या सोहळ्यास प्रमुख उपस्थित सरपंच श्री राहुल शेटे, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री आदगोंडा पाटील, हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती श्री राजेश पाटील, श्री चंद्रप्रभू मंदिर कमिटीचे अध्यक्ष श्री तेबी चौगुले, शेतकरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन श्री अरविंद चौगुले, छत्रपती विकास छत्रपती शिवाजी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन श्री अशोक मुंडे, श्री चंद्रप्रभा विकास सेवा सोसायटीचे चेअरमन श्री बाल बालेचांद जमादार यांनी प्रमुख उपस्थित राहून संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं संस्थेच्या सन दोन हजार पंचवीस सालाचं कर्मवीर दिनदर्शिकेचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यासाठी उपस्थितांचं स्वागत संचालक श्री अमोल पाटील यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौ शुभांगी चौगुले, सौ सविता पाटील, मनोज पाटील, मुनीर जमादार, वीर सेवा दलाचे कार्याध्यक्ष सुभाष मगदूम, समिती सदस्य बाळगोंडा पाटील, संघनायक कुबेर पाटील यांच्यासह गावातील विविध सेवा संस्था, दूध संस्था यांचे पदाधिकारी व संचालक अधिकारी, हेरले परिसरातील सभासद, ग्राहक, ठेवीदार, महिला, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संस्थेचे संचालक सुकुमार पाटील, भरत गाठ, भूपाल गिरमल, अनिल भोकरे, कुमार पाटील, रमेश पाटील, भाऊसो पाटील, रावसो पाटील, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल गडकरी, पंकज आयवाळे, सौ उर्मिला मनोहर उपाधे, सौ उज्ज्वला सुभाष मगदूम, सीईओ रवींद्र पाटील, सल्लागार ॲडव्होकेट संदीप चौगुले, अभय पाटील, शीतल खोत, सचिन पाटील, शीतल पाटील आदी उपस्थित होते. शेवटी उपस्थितां उपस्थितांचे आभार संचालक श्री आदिनाथ किनिंगे यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.